नुकत्याच झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत चाळीस सुधारणांवर चर्चा करण्यात आली आहे आणि त्यापैकी अनेक प्रस्तावांना मंजुरी देण्यात आली आहे. यामध्ये वक्फचाही समावेश आहे. या सुधारित विधेयकाला अनेक विरोधी पक्षांनी आणि काही संघटनांनी विरोध दर्शवला आहे. waqf board म्हणजे काय, नव्या विधेयकात नेमक्या काय तरतुदी आहेत, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. अल्ला आणि इस्लामच्या नावावर धर्मादाय हेतूने दान केलेली संपत्ती म्हणजे वक्फ आहे. ही संपत्ती मालमत्तेच्या स्वरूपात स्थावर आणि जंगम अशा दोन्ही स्वरूपाची असू शकते. या मालमत्तेचा वापर सामान्यतः शैक्षणिक संस्था, दफनभूमी, मशिदी आणि निवारा गृह चालवण्यासाठी केला जातो. वक्फसाठी मालमत्ता देणाऱ्या व्यक्तीला आपली मालमत्ता परत घेता येत नाही. कायद्याने त्या मालमत्तेला कायम वक्फची मालमत्ता म्हणून संरक्षण मिळतं. अशा जमिनी आणि मालमत्तेवर नियंत्रण ठेवण्यासाठी waqf board तयार करण्यात आले आहेत. या जमिनीचा गैरवापर आणि अवैध मार्गाने तिची विक्री थांबवण्यासाठी वक्फ बोर्डाची निर्मिती करण्यात आली आहे. सध्या एक केंद्रीय आणि बत्तीस राज्य waqf board आहेत. वक्फ बोर्डाकडे दोन हजार नऊ पर्यंत चार लाख एकर जमीन होती, जी आता दुप्पट झाली आहे. दोन हजार तेवीस मध्ये अल्पसंख्याक मंत्रालयाने लोकसभेत सांगितलं होतं की डिसेंबर दोन हजार बावीस पर्यंत वक्फ बोर्डाकडे एकूण आठ लाख पासष्ट हजाराहून अधिक मालमत्ता असून नऊ पॉईंट चार लाख एकर जमिनीवर वक्फ बोर्डाचा अधिकार आहे. वक्फ बोर्डाच्या मालकीच्या बहुतांश जमिनीवर मदरसे, मशिदी आणि दफनभूमी आहेत. रेल्वे आणि कॅथलिक चर्च नंतर waqf board हे तिसरं सर्वात मोठे जमिनीचे मालक आहेत. काय आहेत वक्फमधील सुधारणा? विधेयकात कोणत्या सुधारणा करण्यात आल्या तर जिल्हाधिकाऱ्यांची भूमिका यामध्ये महत्त्वाची ठरणार आहे. वक्फ मालमत्तांची पडताळणी करण्यात जिल्हाधिकाऱ्यांची आता अधिक महत्त्वाची भूमिका असेल. सर्व मालमत्ता जिल्हाधिकारी कार्यालयात नोंदणीकृत असणं आवश्यक आहे. देशभरात वक्फ प्रकरणानंतर देखरेख करण्यासाठी केंद्रीय वक्फ परिषद स्थापन केली जाईल. महिलांचं प्रतिनिधित्व देखील वक्फ बोर्डात महिलांचा समावेश हा येत्या काळात अनिवार्य करण्यात येणार आहे. वक्फ बोर्डाच्या कामकाजात पारदर्शकता आणण्याची जबाबदारी यावर अधिक भर दिला जाणार आहे. वारसा हक्क संरक्षित करण्यात येणार आहेत याची खात्री करण्यासाठी हे विधेयक वक्फ अल औलाद मुलांसाठीचं वक्फची संकल्पना स्पष्ट केली जाणार आहे. वक्फ मालमत्तेशी संबंधित विवादाचे निराकरण करण्यासाठी सुधारित यंत्रणा देखील तयार करण्यात येणार आहेत. वक्फ कायदा एकोणीसशे चोपन्न साली मंजूर झाला होता. तेव्हापासून त्यात अनेक वेळा सुधारणा करण्यात आल्या होत्या. एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये वक्फ कायद्यात सुधारणा करून वक्फ बोर्डाला अमर्याद अधिकार देण्यात आले होते. यानुसार वक्फ बोर्डाने कोणत्याही मालमत्तेवर हक्क सांगितल्यास ती त्यांची मालमत्ता मानली जाईल. जर दावा खोटा असेल तर मालमत्ता मालकाला ते सिद्ध करावं लागेल. वक्फ बोर्डाविषयी केंद्रीय मंत्रिमंडळाने मांडलेल्या या कायद्याविषयी तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि पाहत रहा Civic Mirror.